ये ना. नाही रे, नाही रे, नाही ना. ये ना. हा हा. नाही रे, नाही रे, नाही रे. नाही ना. नाही रे. बाई. नाही रे, नाही रे, नाही रे. आई ना. हा. नाही रे, नाही ना. नाही रे, नाही रे, नाही रे, नाही. बाळा दा, बाळा दा, बाळा. गेंद्या नेंद्या हो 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 हो. नाही रे. नाही ना. नाही रे. ऐक ऐका. नाही रे, नाही रे, नाही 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 नाही. ऐक. बोला मित्रांनो, झाले का जेवण गिवण? हे बघा, आपली तोरीचा गंज इकडे पडलाय. आपण आता बैल बांधणार आहे इथे. बोला सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
बोला, वरती सहा जण आलेले. काय चाललं काय नाही सांगा. हे बघा इकडे आपले बैल. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. हे बघा आपली गाय. याच्या खाली आपल्या आता काय ओळखा तुम्ही मित्रांनो, याच्या खाली का राहणार बघा. आता आपण खोलूया याच्या खाली. बापू बुधे रे बाबा, याच्या खाली दावे निघले हो आपले. हे बघा बैलाचे दावे, बैलाचे दावे मित्रांनो, हे अशा प्रकारचे नाही हो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, या बैल चारायला आम्ही असे बांधून टाकत असतो बैल. हे बघा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. आपले पवार दादा आलेले, नमस्कार म्हणतात. भाऊ लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला काय चाललं काय नाही. झाले का जेवण घेऊन सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. आपल्याला बैल चाराय आता बांधून टाकायचे आहेत मित्रांनो. बोला काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, जेवण घेऊन झाले का सगळ्यांचे?
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईन लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. जेवण घेवणं झाले का? चला बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चालले काम काय नाही सांगा. बोला. वरती नऊ जण आलेले. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. जेवण झाले का सांगा. बोला. वरती अकरा जण आलेले. बोला पटापट पटापट या लाईव्ह. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. चला या लाईव्हला फटाफटा. जेवण घेऊन झाले का सांगा. कळवा मित्रांनो आम्हाला, जेवण झाले का सांगा. बोला मित्रांनो.
बोला. काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासंगे दोन्ही शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. हे असे बैल बांधून लागते लंबाले दावे बांधून सडका लावून. बोला. वरती दहा जण आलेले. काय नाही, बैल बांधणं चाललेत. हे असे लंबाले सडका लावून बांधून लागतेत. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. वरती अकरा जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही काम सांगा. बोला. बर बर ठीक आहे. सब केलं का? धन्यवाद धन्यवाद. कमेंट करा एखादी शॉर्ट व्हिडिओला. तुमचं चॅनल असलं तर सांगा मला, आम्ही तुमच्या चॅनलला सब करू. बोला मित्रांनो. हे बघा आपली मक्का. हे अशा प्रकारची मक्का आहे आपली. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. ते बघा तिकडे बैल बांधलेले आपण. हो का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ध्यान नाही राहिलं. तुम्ही ते डी पी बदलल्यामुळे मला हे वाटलं भाऊ.